नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अग्रिम पीक विमा दोन हजार चोवीस अति महत्त्वाचे अपडेट आपण बघणार आहे. मात्र व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेत असतो. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, यामध्ये जर आपण बघितले तर खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये राज्यातील विविध भागात अतिवृष्टी असेल, पूरपरिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकाचे नुकसान झालेले आहे. आणि मित्रांनो, हे पिके यासाठी पीक विमा योजनेअंतर्गत पहिल्यांदाच आता या ठिकाणी नांदेड असेल, हिंगोली असेल, यवतमाळ, परभणी या चार जिल्ह्यांकरिता जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पीक विम्याची अधिसूचना काढण्यात आलेली होती. मित्रांनो, याचवेळी आता राज्यातील विविध भागात जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झालेली होती. मित्रांनो, यामध्ये जर आपण बघितले तर ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत अशा जिल्ह्यातील अशा जिल्ह्यांसाठी पाठवलेले प्रस्तावही विधानसभा निवडणुकीपूर्वी मंजूर करण्यात आलेले होते. मित्रांनो, या जिल्ह्यामधील प्रस्ताव मंजूर करण्यात आले असून त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध करून kyc प्रक्रिया सुरू करण्यात आलेली होती. मित्रांनो, यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे पीक विमा वाटप आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई जे असेल हे मिळण्यास विलंब झाला होता. मित्रांनो, यामध्ये ह्याची पूर्णपणे ही प्रक्रिया थांबलेली होती. आता ही पूर प्रक्रिया एकदा पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या याद्या आल्या आहेत, त्यांची kyc सुरू करण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारची kyc झाल्यानंतर शेतकऱ्यांना त्यांच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जवळजवळ पाच डिसेंबरच्या आसपास साधारणपणे पुढच्या हप्त्यात या ठिकाणी त्यांच्या खात्यावरती वितरित केली जाऊ शकते. मित्रांनो, यामध्ये हिंगोली असेल, परभणी, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यातील या चार जिल्ह्यांचे पीक विमा वाटपाचे बाकी असून हे वाटपही पुढील आठवड्यात सुरू होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीपूर्वी काही शेतकऱ्यांना सुमारे पाचशे कोटीहून अधिक नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती. मात्र ही नुकसान भरपाई रक्कम शेतकऱ्यांच्या kyc खात्यात वितरित केली जाणार आहे, अशा प्रकारचे या ठिकाणी माहिती देण्यात आलेली होती. मात्र मात्र परभणीच्या पीक विम्याचे वितरण साधारणपणे दोन डिसेंबर नंतर सुरू होऊ शकते. मित्रांनो, त्याचमध्ये आपण जर बघितले तर पूर असेल, पूर नुकसान भरपाई असेल, आतापर्यंत जर सर्वाधिक पाचशे कोटीहून अधिक जी नुकसान भरपाई आहे ही परभणी, त्यानंतर लातूरमध्ये अंदाजे जवळजवळ तीनशे पन्नास कोटीहून अधिक उर्वरित जी रक्कम जी आहे ही उर्वरित जिल्ह्यांकरिता व जास्तीत जास्त रक्कम जी आहे ही वितरित केली जाऊ शकते. मात्र ज्यात आता या ठिकाणी सुरुवातीच्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची समावेश ज्या जिल्ह्यामध्ये म्हणजे जवळजवळ हे चार जिल्हे मी सांगितलेले आहे, हिंगोली असेल, यवतमाळ असेल, आणि नांदेड असेल, परभणी असेल असे हे चार जिल्ह्यांकरिता लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम जी आहे ही पाच तारखेच्या आसपास, पाच डिसेंबरच्या आसपास ही वितरित केली जाऊ शकते. मित्रांनो, यामध्ये पूर असेल आणि अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यामध्ये जर बघितले तर नांदेड, यवतमाळ, हिंगोली, धाराशिव, सोलापूर यांचा समावेश आहे. इतर अनेक जिल्ह्यातील प्रस्तावांना देखील शासनाने या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये आपण पुढे बघितले तर याबद्दल काही जी आर काढण्यात आलेले नव्हते, त्यामुळे आता त्यांची वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मित्रांनो, यामध्ये सव्वीस जिल्ह्यांचे जी आर यापूर्वी जारी करण्यात आलेले आहेत. मात्र कोणत्या जिल्ह्यांचे जी आर यापूर्वी जारी केलेले आहेत आणि त्यांचे जी आर तुम्ही डब्ल्यू डब्ल्यू डॉट महाराष्ट्र जीवनी डॉट या संकेतस्थळावरती बघू शकता. आणि यामध्ये ज्या के वाय सीच्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची ही नावं समाविष्ट आहे अशा शेतकरी मित्रांनी के वाय सी करून घ्यायची आहे. आणि यामध्ये आणि ही के वाय सी पूर्ण केल्यावरच तुम्हाला हे पैसे दिले जाऊ शकते. तुमची यादी अजून नसेल तर तुम्ही वाट पाहू शकता. जेव्हा जी आर आणि जारी होईल तेव्हा तुमची यादी आणि नुकसान भरपाई मंजूर केली जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे उर्वरित जे जिल्ह्याची पीक विम्याचे वितरण जे आहे हे जवळजवळ जानेवारी फेब्रुवारीमध्ये देखील केले जाऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे अपडेट होते पीक विमा संदर्भात. आगाऊ रक्कम ही वितरित केली जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून कळवायला विसरू नका. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून घ्या. जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.